अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. आपल्या भारतात अनेक धार्मिक संप्रदाय आहेत, त्यात दत्त संप्रदाय हा एक प्रमुख संप्रदाय आहे. यालाच अवधूत संप्रदाय असेही संबोधले जाते. दत्तात्रय हे त्याचे आराध्य दैवत आहे. केशव तनय लिहितात, दिव्य व दैवी परंपरेने चालत आलेल्या मूळ ग्रंथाचा शके चौदाशे ऐंशीच्या सुमारास सरस्वती गंगाधरांनी केलेला विस्तार म्हणजे श्री गुरुचरित्र. हा ग्रंथ महाराष्ट्रात लोकप्रिय असून दत्त संप्रदायकांनी त्याला पाचव्या वेदाची मान्यता दिली आहे. वारकऱ्यांना जसे ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, तुकाराम गाथा हे ग्रंथ प्रिय आहेत, रामदासी पंथीयांना जसा दासबोध प्रिय तसाच दत्त भक्तांना श्री गुरुचरित्र हा ग्रंथ पारायणासाठी अतिप्रिय आहे. ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड या समन्वय या साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्यांनी आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्रीगुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे. याशिवाय व्रत वैकल्यही सांगितले आहेत, यात्रांचे वर्णन केले आहे, आचार धर्म शिकवला आहे, मूल्यांची रुजवण केली आहे. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. गुरुचरित्राची एक एक ओवी म्हणजे एक सिद्ध मंत्र असून त्याच्या उच्चाराने उत्पन्न होणारे चिदाकाशातील कंप म्हणजे अत्यंत कल्याणकारक असे विकसित रंगाचे चिदाकार किंवा विचारलहरी होत. चला तर मग आपण जाणून घेऊयात की गुरुचरित्र पारायणाचे नियम काय आहेत, कशा पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचे वाचन केले पाहिजे. गुरुचरित्र पारायण याची सुरुवात ही शनिवारी करावी व सांगता शुक्रवारी करावी. पारायणाच्या एक दिवस आधी चार श्वान व एक गाय यांना पोळीचा म्हणजेच चपातीचा नैवेद्य खाऊ घालावा. तीन, सात दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावे. चार, पारायणाच्या काळात शक्यतो चटईवर झोपावे. पाच, पारायणाच्या काळात कोणाच्याही घरातील अन्न खाऊ नये, परान्न टाळावे. तुम्हाला जर हे शक्य नसेल, तुम्ही बाहेर कुठे नोकरीला असाल तर तुम्ही तुमच्या स्वखर्चाने खाल्ले तर चालेल, गुरुमाऊली समजून घेतात. पारायणाच्या काळात वेश ओलांडून जाऊ नये, बाहेरगावी कुठेही जाऊ नये.
अतितटीच्या काळात विशेषतः जिल्हा ओलांडून तरी जाऊ नये. कोणाविषयी वाईट बोलू नका, वाईट चिंतन करू नका, कोणाचीही निंदा करू नका. जर तुम्ही पारायणाच्या काळात कोणाचीही निंदा केली, कोणाविषयी वाईट बोललात तर त्याचे काहीच फळ मिळत नाही. गर्भवती स्त्री गुरुचरित्र पारायण करू शकते, परंतु सातव्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्री जास्त काळ एका ठिकाणी बसू शकत नाही, त्यामुळे त्यांनी इतर सेवेमध्ये भाग घ्यावा. कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करा. पारायण काळात एकच धान्य खावे. जर तुम्ही पहिल्या दिवशी चपाती खाल्ली तर सात दिवस चपातीच खायची, त्याबरोबर भात वगैरे काहीही खायचे नाही. डाळी, शेंगदाणे अशा द्विदल धान्य टाळायचे, जेणेकरून ॲसिडिटी होणार नाही. काळे वस्त्र वर्ज्य करावे. पारायण काळात रोज रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनामांचा पाठ करावा व क्षमा याचना करावी, जेणेकरून तुम्ही दिवसभरात कळत न कळत कोणाची निंदा केली असाल, कोणाविषयी वाईट बोलले असाल तर त्याची क्षमा तुम्हाला मिळेल. पारायण मोठ्या आवाजात वाचू नये. आवाज इतका असेल की कोणाला त्रासदायक वाटणार नाही, तो तुम्हाला ऐकू येईल. दिवसभर शांत राहणे खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये तुम्ही फोन व इतर माध्यमांचा वापर थोडासा कमी करायचा. घरच्या माणसांशी आवश्यक ते तेवढेच बोलावे. मौन जास्तीत जास्त धारण करावे. संपूर्ण दिवस पवित्र राहावे. दुपारनंतर इतर कोणतेही ग्रंथ, टीव्ही, मोबाईल याचा वापर टाळावा. शरीर, मन आणि वाणी या तिन्ही माध्यमातून शुद्धतेचा प्रयोग करणे आवश्यक असते. पारायण काळात कुणाशी भांडण, चिडचिड, वाद, अपशब्द वापरणे, रागावणे वर्ज्य ठेवावे. गुरुचरित्र हे पहाटे साडेतीन वाजल्यापासून ते साडे अकरा वाजेपर्यंत तुम्ही वाचू शकता. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यामुळे या काळात वाचू नये. तुम्ही सायंकाळी वाचू शकता. जर काही गोष्टी अपूर्ण वाटत असतील तर आप स्वामी माऊलींना नम्रतेने मनात गूढ मानून संकल्प घालून सेवा करावी व त्या दरम्यान तसा संकल्प मनात ठेवावा. गुरुचरित्र हे फार गूढ व सुंदर ग्रंथ आहे. त्याचा सारासार विचार आहे हे लक्षात ठेवावे. निदान एक वेळ तरी ध्यानपूर्वक संपूर्ण गुरुचरित्र ऐकावे किंवा वाचावे. पारायणाच्या वेळी स्वामींचा फोटो वा मूर्तीसमोर ठेवून सेवा करावी. काही परिस्थितीमुळे वाचन शक्य नसल्यास तुम्ही ऐकून देखील पारायण करू शकता. तर या आहेत काही गुरुचरित्र पारायण काळात पाळवायचे नियम. तुम्ही जेवढे या सात दिवसात शुद्ध राहाल, मन शुद्ध ठेवाल, तेवढे तुम्हाला याचे फळ एक हजार पटीने भेटणार आहे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा व कमेंटमध्ये अवश्य लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.